आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
जलसंधारण अधिकारी गट ब पदाच्या सहाशे सत्तर जागांची भरती परीक्षा रद्द करून नव्याने परीक्षा घ्या. नुकत्याच पार पडलेल्या जलसंधारण अधिकारी गट व अराजपत्रित पदाच्या परीक्षेत अमरावती येथील परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणात गैरप्रकार आढळून आलेला आहे. परीक्षा केंद्रावर विभागाने निरीक्षक म्हणून नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याने उत्तर पुरविल्याचा आरोप परीक्षार्थींनी केला आहे.
महाराष्ट्र सरकारच्या ऊर्जा व जलसंधारण विभागाची परीक्षा पार पडली.
जर अशा प्रकारे उत्तरेच पुरवली जात असतील तर गरीब होतकरू रात्रंदिवस प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत हा अन्याय आहे.
ती परीक्षा टी सी एसच्या अमरावती परीक्षा दिलेली होती. एक एकूण सहाशे सत्तर पदं होती, पैकी ब दर्जाची.
या घटनेमुळे विद्यार्थ्यांकडून संताप व्यक्त केला जात आहे. या सर्व विषयांचे निवेदन परभणी जिल्हाधिकारी यांना दिले असून आज दिलेल्या निवेदनावर सतीश शुक्रे, हनुमान नवले, ऋतिक उजगरे, निशांत देशपांडे, अजिंक्य झुकटे, श्रीकांत कराळे, विशाल बोबडे, सिद्धांत बोबडे, अक्षय आहेर, अनिरुद्ध आर्वीकर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
तर आम्हाला आमची मागणी एकच अशी की आमची एक्झाम झालेली आहे तर ती एक्झाम टी सी एसचे आयॉन सेंटर आहेत त्या सेंटरवरती घेण्यात यावी. आमची जी एक्झाम झाली ती एक्झाम होती आमचे जे कोणत्या वैद्याचे सेंटर असतात तर लोकांचे जिथं घरं आहेत आणि घराच्या वरती एक्झाम सेंटर म्हणजे छोटे मोठे जे एम एस सी I टीचे सेंटर असतात ना, तर त्या ठिकाणी आमची एक्झाम घेण्यात आली. आणि आमची मागणी, प्रमुख मागणी हीच आहे की जी आज एक्झाम झालेली आमची वीस आणि एकवीस तारखेला जी झालेली आहे, ज्याच्यामध्ये जे गैरप्रकार झाला अमरावतीमध्ये, एका विद्यार्थ्याला एका अधिकाऱ्यानं स्वतः म्हणजे त्यांना असे आन्सर आणून दिलेले आहेत. ही पूर्ण म्हणजे अशी लाज वाटायसारखी अशी गोष्ट आहे. तर आमची मागणी हीच आहे की जी आमची एक्झाम झालेली डब्ल्यू सी डीची, ती एक्झाम कॅन्सल करण्यात यावी आणि परत ती एक्झाम घेण्यात यावी आणि ती एक्झाम घेतल्याच्यानंतर ती एक्झाम पूर्ण पारदर्शक पद्धतीनं व्हावी आणि ती एक्झाम टी सी एस कंपनीचे जे काही आयॉन डिजिटल जे आहेत सेंटर, त्या सेंटरवरतीच घेण्यात यावी. असे छोटे मोठे जे काही सेंटर आहेत घरामध्ये जे काही छोटे मोठे, त्या सेंटरवर आमची एक्झाम घेण्यात येऊ नये, हीच आमची प्रमुख मागणी आहे. आणि आमची विनंती आहे प्रशासनाला की प्रशासन आमची विनंती मान्य करेल. आम्ही आमचे जे विद्यार्थी आहेत जे अहोरात्र दिवस म्हणजे दिवसा दिवस रात्र असे जे लॅबमध्ये बसलेले असतात, म्हणजे एक वेळचं जेवणही कमी करतात आणि अभ्यास करतात, तर त्यांच्यावर होणारा जे अन्याय अत्याचार आहे तर ते अन्याय अत्याचार थांबल, हीच आमची प्रशासनाला मागणी आहे.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कडून स्वागत व सकारात्मक चर्चा करण्यात. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रकाश आंबेडकर हे सव्वीस फेब्रुवारी रोजी परभणी येथे आले असता सावली विश्रामगृह येथे परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वागत करण्यात आले. काँग्रेसचे प्रवक्ते सुहास पंडित यांनी सकारात्मक चर्चा करत आगामी काळात केंद्रातील व राज्यातील भाजपा हुकुमशाही सरकारला हटवण्यासाठी इंडिया आघाडी व राज्यातील महाविकास आघाडी यांच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने सामील व्हावे अशी विनंती केली. केंद्रातील हुकुमशाही सरकारच्या हट हटवण्याकरिता पक्ष ही वंचित आघाडीसोबत सर्व ताकदीने सोबत राहील अशी चर्चा करण्यात आली. आंबेडकरांनी कडून सकारात्मक प्रतिसाद ही भेट आहे. या प्रसंगी सुहास पंडित, पवन निकम, नाग भेरजे, विशाल बुधवन, सिद्धार्थ लोणकर, रोहित घोडके, इर्शाद पाशा, अंगद सोंगे, सत्तार पटेल, गंगाधर गायकवाड, पैठणे, राजेश रेंगे, विनोद तुपसुंदरे पक्षाचे पदाधिकारी यावेळेस बहुसंख्य उपस्थित होते.
परभणी शहरात असणाऱ्या जायकवाडी परिसरात कौस्तुभ मंगल कार्यालयामध्ये आज संत मारोतराव महाराज गुरुकुल यांच्या वतीने पालक मेळावा मातृपितृपूजना दिनाच्या निमित्ताचे औचित्य साधून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून रामेश्वर काका शिंदे, अजय देशमुख आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून विनोद अण्णा भोसले यांची उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमामध्ये गुरुकुल संत मारोतराव महाराज गुरुकुलचे मुख्य व्यवस्थापक असलेले पावडे सर यांच्या माध्यमातून दरवर्षी हा कार्यक्रम घेण्यात येत असतो. वसतिगृहातील मुलामुलींना योग्य ते विद्येचे शिक्षण देऊन आईवडिलांचा आदर आपणही केला पाहिजे आणि एक सुंदर संदेश समाजाला गेला पाहिजे या उदात्त हेतूने हा कार्यक्रम संपन्न झाला. गुरुकुलातील मुलांनी पावडे सर यांच्या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया नोंदवत पावडे सरांच्या माध्यमातून नवीन दिशा मिळाली आणि भविष्यात याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार असल्याच्या यावेळी प्रतिक्रियाही देत महिला सक्षमीकरणावर सुद्धा मुलींनी भाषणे केली.
या ठिकाणी संत मारोतराव महाराज परभणी या ठिकाणी ज्या ज्या काही गुणवंत विद्यार्थी सत्कार व पालक मेळावा मेळावा यांचं मातृपितृ दिनाच्या निमित्तानं आयोजन करण्यात आलं होतं.
त्याचबरोबर आपल्या आईवडिलांचे पूजन घेऊन त्यांचे आशीर्वाद सुद्धा आज विद्यार्थ्यांनी घेतले आणि हे दृश्य अतिशय नयनरम्य होते.
तो सोहळा अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये पार पडला.
यावेळी विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या संस्काराला दिशा देण्याचं काम आणि सुप्त गुण गुणांना देखील वाव देण्याचं काम, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता कटिबद्ध असल्याचे यावेळी पावडे सरांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
या सोहळ्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याचे आई आणि वडील हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्याचा, जे एन एन एम एस शिष्यवृत्तीला प्रा पात्र झालेले विद्यार्थी आहेत, त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे इतर जे काही दहावीला उत्तीर्ण झालेले विद्यार्थी, त्यांचे गुण, चांगले गुण मिळवलेले विद्यार्थी यांचाही सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मातृ पितृ हे आपल्या जीवनामध्ये त्यांचं किती महत्त्व आहे, स्थान आहे, हे सुद्धा त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी म्हणून हा मातृपितृ दिवस या ठिकाणी अतिशय उल्हासात आईवडिलाचं पूजन करून हा दिवस साजरा केला जात आहे. आणि यासाठी तुकाराम पावडे सर हे अतिशय प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम हिरिरीने घेत असतात आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी ते मोलाचं मार्गदर्शन करण्यासाठी मान्यवर सुद्धा इथं आणत असतात. अशा प्रकारचा हा मुलावर आज संस्काराची किती गरज आहे हे सुद्धा या कार्यक्रमामधून व्यक्त केलं जातं.
चाललेली दुनिया आणि या बदलत जाणाऱ्या दुनियामध्ये खरंच मुलांना संस्काराची गरज आहे आणि त्या संस्कारामध्ये वाढलेले अनाथ अनाथाश्रम हे कमी कमी कुठेतरी कमी व्हावेत या उद्देशाने ज्या वयामध्ये मुलांना संस्कार हवे पाहिजे पाहिजे असतात त्या वयामध्ये संस्कार देणं खूप गरजेचं आहे आणि गुरुकुल त्यासाठी प्रत्येक वेळेस तत्पर आहे.